नमस्कार मंडळी, आज आपण एक घर खरेदी संबंधीचा महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत. फ्लॅट घेताना कोणती कागदपत्रे नक्की तपासली गेली पाहिजेत या संबंधीचा हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, सगळ्यात आधी तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्यामुळे तुम्हाला अशाच नवीन नवीन कायदेशीर गोष्टींची माहिती मिळत राहील. घर घेणे म्हणजे आयुष्यातला एक सर्वात मोठा निर्णय आहे. चुकीची कागदपत्रे किंवा अपूर्ण माहितीमुळे नंतर मोठ्या अडचणी येऊ शकतात. म्हणूनच आज आपण स्टेप बाय स्टेप सर्व महत्त्वाची कागदपत्रे पाहणार आहोत. मित्रांनो, अनेकदा आपण असं ऐकतो की घराला किंवा बिल्डिंगला मान्यता नसताना सुद्धा बिल्डर लोक किंवा मोठी मोठी घरं बांधत असतात आणि त्या घर तुम्ही विकत घेता किंवा
जुनं घर जर विकत घेत असतो तेव्हा सुद्धा आपण ती बिल्डिंग बांधण्यासाठी किंवा त्या घरासंबंधी कोणती कागदपत्रे तपासली गेली पाहिजेत. जर तुम्ही चुकीची कागदपत्रे असतील आणि ती ती न तपासता जर तुम्ही घर घेतलं असेल तर तुम्हाला सुद्धा नुकसानाचा सामना करावा लागू शकतो. मित्रांनो, सगळ्यात आधी टायटल डॉक्युमेंट्स बघायचे आहेत. म्हणजे जो विक्रेता आहे त्याच्याकडे त्याचा कायदेशीर हक्क आहे की नाही हे तपासण्यासाठी तुम्ही सेल डीड असेल, कन्व्हिन्सिंग डीड असेल, अशा गोष्टी पाहणे अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतर दुसरं जे डॉक्युमेंट तुम्ही बघायचं आहे ते म्हणजे 7/12 उतारा आणि मालकी हक्काची जी काय कागदपत्रे असतात, म्हणजे जमीन कोणाच्या नावावर आहे हे आपल्याला साधारणपणे प्रथमदर्शनी 7/12 एक्स्ट्रॅक्टवरून
समजू शकते. त्यानंतर तुम्ही त्या जमिनीचे किंवा त्या फ्लॅटचे किंवा त्या प्रॉपर्टीचे सिटी सर्वेचे रेकॉर्ड किंवा प्रॉपर्टी कार्ड तपासायचं आहे. मित्रांनो, ही कागदपत्रे अत्यंत महत्त्वाची आहेत. अनेकांना असं वाटतं की 7/12 हा काय जमिनीचा किंवा मालकीचा पुरावा नाही, पण 7/12वरून आपल्याला प्रथम दर्शनी तरी गोष्टी समजू शकतात. मित्रांनो, तिसरी गोष्ट म्हणजे मंजूर नकाशा, ज्याला इंग्लिशमध्ये ॲप्रूव्ड बिल्डिंग प्लॅन असतात. म्हणजे फ्लॅट असलेली इमारत नगरपालिका, महानगरपालिका, ग्रामपंचायत यांच्याकडून मंजूर झालेली आहे का हे तपासावे. कारण मित्रांनो, आजकाल अनधिकृत बांधकामाचे प्रमाण अत्यंत वाढत आहे. त्यामुळे जर ते बांधकाम अनधिकृत असेल तर नंतर त्याची तोडफोड होऊ शकते किंवा नगरपालिका, महानगरपालिका ते बांधकाम हटवण्याचे आदेश देऊ शकते. त्यामुळे तुम्ही फ्लॅट घेण्याच्या आधी अप्रूव्ड प्लॅन आहे का, ज्या ठिकाणी जी प्रॉपर्टी आहे त्या ठिकाणच्या स्थानिक संस्थेची त्याला परवानगी आहे का, तो अप्रूव्ड प्लॅन त्यांच्याकडून मंजूर करून घेतला आहे का, हे बघणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यानंतर चौथ्या नंबरला दोन महत्त्वाचे सर्टिफिकेट आहेत, ते म्हणजे कमेन्समेंट सर्टिफिकेट आणि कम्प्लिशन सर्टिफिकेट. आता या शब्दावरूनच तुम्हाला कळत असेल त्या सर्टिफिकेटचा अर्थ काय. पहिला कमेन्समेंट सर्टिफिकेटचा अर्थ होतो बांधकाम सुरू करण्याची परवानगी आणि कम्प्लिशन सर्टिफिकेट म्हणजे काय, बांधकाम नियमाप्रमाणे पूर्ण झाले आहे की नाही याचा दाखला, याला कम्प्लिशन सर्टिफिकेट असे म्हणतात. आणि पाचवा सगळ्यात महत्त्वाचा गोष्ट म्हणजे रेरा नोंदणी. मित्रांनो, जर प्रोजेक्ट नवीन असेल तर तो RERA real estate regulatory authority मध्ये नोंदणीकृत असणे आवश्यक आहे. त्यामुळे rera registration नंबर तपासा. रेरामुळे तुम्हाला सर्व काही गोष्टी समजतील. रेराच्या वेबसाईटवर तुम्ही जर rera registration नंबर टाकला तर तुम्हाला त्या प्रॉपर्टी संबंधी, त्या प्रोजेक्ट संबंधी बऱ्यापैकी सर्व माहिती तिथेच तुम्हाला समजू शकते. त्यामध्ये कोण मालक आहे किंवा कसं आहे, त्यात कार्पेट एरिया, सर्व गोष्टी त्या रेराच्या वेबसाईटवर तुम्हाला समजू शकतात. त्यानंतर सहावं डॉक्युमेंट म्हणजे करभरणा, म्हणजे प्रॉपर्टी टॅक्स अँड ड्यूज. त्या फ्लॅटचे जर जुना फ्लॅट घेत आहात तर त्या फ्लॅटचे सर्व property tax, water bill, electricity bill भरले आहेत की नाही हे तपासावं लागेल, कारण थकबाकी असल्यास ती तुमच्यावर येऊ शकते. म्हणजे जर इलेक्ट्रिसिटी बिल 5-6 महिने थकला असेल आणि तुम्ही जर तो फ्लॅट विकत घेतला तर तुम्हाला ते इलेक्ट्रिसिटी बिल भरावं लागू शकतं. मित्रांनो, सातवं महत्त्वाचं डॉक्युमेंट म्हणजे सोसायटीची NOC किंवा बिल्डरची NOC घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मित्रांनो, जेव्हा आपण जुना फ्लॅट खरेदी करतो आणि जर त्या इमारतीची सोसायटी असेल तर घर खरेदी करताना त्या सोसायटीची NOC आवश्यक आहे. नसेल, जर सोसायटी निर्माण नसेल तर त्या बिल्डरची NOC आपल्याला घ्यावी लागते. मित्रांनो, ह्या काही छोट्या गोष्टी आहेत त्या तुम्ही फ्लॅट घेतेवेळी लक्षात ठेवणे गरजेचं आहे, कारण एक छोटीशी चुकी तुमचं खूप मोठं नुकसान करू शकते. मित्रांनो, आजकालच्या जगात खूप असे आपण उदाहरण बघितले आहे की काही जणांनी अनधिकृत फ्लॅट्स विकत घेतले, काही जणांनी अनधिकृत जागा जमिनी विकत घेतली. का तर त्यांनी फ्लॅट घेतेवेळी, एखादी मालमत्ता घेतेवेळी योग्य तसा सर्च केलेला नसतो. जेव्हा आपण खरेदी करतो, जेव्हा आपण फ्लॅट खरेदी करण्याचा विचार करतो तेव्हा लक्षात घ्या की तुम्ही ॲग्रीमेंट टू सेल हा कायदेशीर कागद करणे अत्यावश्यक आहे. आणि कोणताही फ्लॅट संबंधी जो आपण ॲग्रीमेंट्स करतो, कॉन्ट्रॅक्ट्स करतो, हा करार सब रजिस्टर ऑफिसमध्ये नोंदवला गेला पाहिजे. म्हणजे कोणत्याही ॲग्रीमेंटची नोंदणी ही सब रजिस्टर ऑफिसमध्ये झाली गेलेली पाहिजे. नंतर आता इतर महत्त्वाची काही कागदपत्र बघूया.
ते म्हणजे इन्कम्ब्रन्स सर्टिफिकेट, म्हणजे गहाण नाही याचा दाखला, अलॉटमेंट लेटर जे बिल्डरकडून मिळते, NOC from bank, जर ते घर गहाण असेल तर तुम्ही ते बँकेकडून NOC घेऊ शकता. मित्रांनो, फ्लॅट खरेदी करताना या सर्व कागदपत्रांची नीट तपासणी करणे फार महत्त्वाचे आहे. आणि मित्रांनो, एक महत्त्वाची गोष्ट आहे की सर्व कागदपत्रे तपासण्यासाठी नेहमी अनुभवी वकिलांचा आणि कायदेशीर तज्ज्ञांचा सल्ला घ्या. असे केल्याने भविष्यात मालकी हक्क, बांधकामाचे वाद किंवा थकबाकीचे प्रश्न टाळता येऊ शकतात. मित्रांनो, ही माहिती आपणास कशी वाटली आम्हाला नक्की कळवा. आणि मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी आणि कायदेशीर कन्सेप्टसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत राहा Law Talks Marathi. धन्यवाद.